सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी प्राध्यापक डॉक्टर Arjun Jadhav माझ्या यूट्यूब मंचावर आपले मनपूर्वक स्वागत करतो. आजचा स्पेशल एपिसोड छत्रपती शाहू महाराज यांना त्यांच्या एकशे तीनव्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यासाठी केला आहे. आज दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी आपण एका महान युगपुरुषाला, सामाजिक क्रांतीचे अग्रदूत आणि समतेच्या विचारांचे मूर्तिमंत रूप असलेल्या छत्रपती शाहू महाराज यांना त्यांच्या एकशे तीनव्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करूया. शाहू महाराज यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील कागल गावात घाटगे घराण्यात झाला. त्यांचे मूळ नाव यशवंत होते. त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव म्हणजेच आप्पासाहेब आणि आईचे नाव राधाबाई होते. कोल्हापूरचे राजे चौथे शिवाजी महाराज यांचे निधन झाल्यावर त्यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी सतरा मार्च अठराशे चौऱ्याऐंशी रोजी यशवंतला दत्तक घेतले आणि त्यांचे नाव शाहू ठेवले. यानंतर त्यांना शिक्षणासाठी राजकोट येथील राजकुमार कॉलेज येथे पाठवण्यात आले. अठराशे एकोणनव्वद ते अठराशे त्र्याण्णव या काळात शाहू महाराज धारवाड येथे शिक्षण घेत होते. शिक्षण चालू असतानाच एक एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी त्यांचा विवाह बडोद्याच्या गुणाजीराव खानविलकर यांची मुलगी लक्ष्मीबाई यांच्याशी झाला. त्यावेळी शाहू महाराजांचे वय सतरा वर्ष होते आणि लक्ष्मीबाई यांचे वय बारा वर्षापेक्षा कमी होते. दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव रोजी त्यांचा राज्याभिषेक झाला. त्यानंतर अठ्ठावीस वर्ष म्हणजे एकोणीसशे बावीस सालापर्यंत ते कोल्हापूर संस्थानाचे राजे होते. त्यांचे निधन दोन मे एकोणीसशे बावीस रोजी मुंबई येथे झाले. शाहू महाराजांना प्राणी संगोपन, हत्ती चित्त्यांची निगा, कुस्ती आणि शिकारीची विशेष आवड होती. त्यांनी कोल्हापुरात अनेक दुर्मिळ प्राण्यांचे संगोपन केले आणि इतर संस्थानिकांनाही प्राणी म्हणून त्यांनी भेट दिले. दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव रोजी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानाचा कारभार हाती घेतला. सत्तेवर आल्यानंतर सर्वप्रथम त्यांनी राज्यातील प्रत्येक तालुक्याला भेट देऊन जनतेची परिस्थिती जाणून घेतली. प्लेग आणि दुष्काळाच्या संकटामध्ये त्यांनी स्वतः उपस्थित राहून लोकांसाठी औषधोपचार, स्वस्त धान्य वितरण, अनाथालयांची स्थापना आणि स्वच्छतेसाठी उपाययोजना केल्या.
छत्रपती शाहू महाराजांनी जातीभेद आणि अस्पृश्यता दूर करण्यासाठी अथक प्रयत्न केले. त्यांनी सर्वप्रथम अस्पृश्यांसाठी सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षणाची सोय केली. त्यांनी सगळ्या नागरिकांना समान वागणूक द्यावी, अस्पृश्य लोकांना विहीर, तलाव, शाळा आणि रुग्णालयासारख्या ठिकाणी प्रवेश द्यावा असे आदेश दिले. ते आंतरजातीय विवाहाचे समर्थक होते आणि त्यांनी तो कायदेशीर केला. त्यांनी दलित समाजाच्या उन्नतीसाठी खूप काम केले. महसूल वसूल करणाऱ्या अधिकाऱ्यांचे पद पुढील पिढीकडे देण्याची प्रथा त्यांनी बंद केली. स्त्रियांची परिस्थिती सुधारण्यासाठी छत्रपती शाहू महाराजांनी खूप काम केले. त्यांनी मुलींना शिकवण्यासाठी शाळा काढल्या आणि स्त्री शिक्षणाबद्दल प्रभावी भाषणे दिली. एकोणीसशे सतरामध्ये विधवांच्या पुनर्विवाहाला कायदेशीर मान्यता दिली आणि बालविवाह थांबवण्यासाठी प्रयत्न केले. एकोणीसशे वीसमध्ये त्यांनी देवदासी प्रथेवर बंदी घालणारा कायदा केला, जेणेकरून मंदिरांमध्ये मुलींचे होणारे शोषण थांबवता येईल. अशा प्रकारे शाहू महाराजांनी सर्व समाजासाठी समानतेचा आणि न्यायाचा मार्ग तयार केला. शिक्षण ही सामाजिक परिवर्तनाची किल्ली आहे यावर शाहू महाराजांचा ठाम विश्वास होता. त्यांनी विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहांची स्थापना केली. एकोणीसशे एक मध्ये व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंग सुरू केले. एकोणीसशे दोन मध्ये मागास जाती जमातींसाठी नोकऱ्यांमध्ये पन्नास टक्के आरक्षणाचा ऐतिहासिक निर्णय घेतला. एकोणीसशे सहामध्ये मुस्लिम समाजासाठी किंग एडवर्ड मोहम्मदन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. अठराशे एकोणीसशे आठमध्ये अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह उभारले. दिल्ली दरबार मेमोरियल, पाटील स्कूल, सत्यशोधक शाळा, वसतिगृहे आणि मोफत फी योजना अशा उपक्रमांद्वारे शाहू महाराजांनी शिक्षण लोकांपर्यंत पोहोचवले. तरुण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बुद्धिमत्तेने आणि अस्पृश्यतेबद्दलच्या त्यांच्या विचारांनी शाहू महाराज खूप प्रभावित झाले होते. एकोणीसशे सतरा ते एकोणीसशे एकवीस या काळात दोघांमध्ये अनेकदा भेटी झाल्या. दोघांनी मिळून जातीभेद मिटवण्याचे उपाय शोधले.
एकवीस आणि बावीस मार्च एकोणीसशे वीस रोजी शाहू महाराजांनी अस्पृश्यांच्या कल्याणासाठी एक परिषद भरवली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या परिषदेचे अध्यक्ष बनवले. त्यांना विश्वास होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे समाजातील मागास आणि वंचित घटकांसाठी काम करणारे खरे नेतृत्व आहे. एकतीस जानेवारी एकोणीसशे एकवीस रोजी जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूक नायक हे वृत्तपत्र सुरू केले, तेव्हा शाहू महाराजांनी त्यांना दोन हजार पाचशे रुपये देऊन आर्थिक मदत केली आणि त्यानंतरही त्यासाठी अधिक पैसे दिले. एकोणीसशे बावीसमध्ये छत्रपती शाहू महाराजांचे निधन होईपर्यंत त्यांचा हा स्नेहसंबंध आणि सहकार्य टिकून होते. छत्रपती शाहू महाराज अनेक वेळा मुंबईत गव्हर्नर आणि इतर संस्थानिकांशी चर्चा करण्यासाठी जात. सरदार गृहामध्ये मुक्काम करत असत, जिथे लोकमान्य टिळकांचेही वास्तव्य होते. पुढे त्यांनी पन्हाळा लॉज हे स्वतःचे मुंबईतील निवासस्थान म्हणून निश्चित केले. सहा मे एकोणीसशे बावीस रोजी शाहू महाराजांचे पन्हाळा लॉज मुंबई येथे निधन झाले. दुसऱ्या दिवशी त्यांच्या पार्थिवावर कोल्हापुरात लाखो लोकांच्या साक्षीने अंत्यसंस्कार करण्यात आले. फक्त अठ्ठेचाळीस वर्षाचे आयुष्य लाभलेले हे थोर राजे, परंतु त्यांनी शतकांमध्ये घडणाऱ्या सुधारणा एका पिढीत घडून आणल्या. छत्रपती शाहू महाराज यांचे कार्य म्हणजे भारतीय लोकशाही, सामाजिक न्याय, समता आणि मानवतेच्या मूल्यांचा भक्कम पाया होय. त्यांनी दिलेल्या सामाजिक परिवर्तनाच्या प्रेरणादायी वाटेवरून आज आपण पुढे जात आहोत. त्यांच्या विचारांचा जागर करणे हीच त्यांच्या पुण्यतिथीला खरी आदरांजली ठरेल. चला, त्यांच्या स्वप्नातील आदर्श समाज निर्माण करण्यासाठी आपण सर्वजण एकत्र येऊया. मी छत्रपती शाहू महाराजांना विनम्र अभिवादन करतो आणि इथेच थांबतो. समतेच्या लढ्याला सलाम. जय शाहू महाराज.